माजी खासदार उन्मेष पाटील हा नौटंकीबाज असून त्याला भाजपाने कमरेत लाथ घालून हाकलल्याने त्याला नैराश्य आले आहे आणि त्यामुळेच त्याने अमळनेर प्रांत कार्यालयात महिला खासदारासह माझ्या बाबतीत शिवराळ भाषा वापरली. ही अमळनेरची संस्कृती नसून उन्मेष पाटील म्हणजे चाळीसगावमधील विकृती असल्याचे आमदार पाटील यांनी Amalner 7 न्यूजशी बोलताना सांगितले.
दादा, महाविकास आघाडीचा आक्रोश मोर्चा निघाला परवा. त्या मोर्चाच्या दरम्यान निवेदन देताना माजी खासदार उन्मेषदादा पाटील यांनी विद्यमान आमदार म्हणजे माजी मंत्री अनिलदादा पाटील म्हणजे तुमच्या आणि खासदार यांच्यावर अत्यंत शिवराळ भाषेमध्ये त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. काय सांगाल दादा?
नाही, आक्रोश मोर्चा हा खऱ्या अर्थाने दुष्काळावरती असेल किंवा अतिवृष्टी झाली असेल याच्यावरती काढणं हा विरोधकांचा अधिकार आणि त्यांनी तो काढलाही पाहिजे. यांच्या आक्रोश मोर्चामुळे अमळनेरला आतापर्यंत मागच्या 5 वर्षामध्ये मी काही जी मदत मिळवून दिलेली आहे यांच्या कोणत्याच आक्रोश मोर्चामुळे ती मिळालेली नाही आहे. ही वस्तुस्थिती आहे. अमळनेरच्या जनतेला हा विश्वास आहे की आपला अनिलदादा आपल्या हिताचंच पाहतो. आपल्याला डीबीटीने डायरेक्ट जी काही मदत यायची असेल ती डीबीटीने त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती मी पोचून दाखवलेली, मोर्चाने काढलेला पण पोचून काढलेली. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याला आवश्यकता असेल, ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याला मदतीची गरज असेल, हे फक्त निवेदन देतील किंवा मोर्चा काढतील, स्टंटबाजी करतील. पण प्रत्यक्ष ग्रामपंचायतीच्या स्तरापासून तर मंत्रालयाच्या स्तरापर्यंत ज्या ज्या गोष्टीचा ज्या ज्या ठिकाणी पाठपुराव्याची आवश्यकता असते त्या नियमाला धरून किंवा नियमात बसून आपल्याला शेतकऱ्याला मदत द्यावी या फेवरचा मी आहे, होतो आणि आयुष्यामध्ये भविष्यात सुद्धा राहणार आहे. राहिला प्रश्न
शिवराळ भाषा,
शिवराळ भाषेचा. माजी खासदार उन्मेष पाटील यांनी जी काही शिवराळ भाषा वापरली, मुळात हा एखाद्या शेतकऱ्याच्या नशिबामध्ये कंपनीचं बोगस बियाणं येतं आणि त्या बोगस बियाण्यामुळे त्या पिकाची उत्पत्ती ही खराब होताना आपल्याला दिसते. याच्या बिवाऱ्यामध्येच मला कुठेतरी फरक दिसतोय. याची बिवारं कधी कदाचित चांगलं असेल कंपनी, परंतु बियाणं खराब निघालेलं आहे. आता हे बियाणं खराब निघालेलं असेल तर हा संस्कृतीचा भाग असतो. हा अमळनेर तालुका आहे, इथे सुसंस्कृत लोक राहतात. अशी भाषा निषेधार्ह असते. अशा फालतू लोकांना आणि उर्मट लोकांना, ज्यांना संस्कृती नावाचा प्रकार नसतो, अशा लोकांना अमळनेरमध्ये कुणीही थारा देत नाही आणि देणार पण नाही. 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये हाच उन्मेष पाटील ज्या वेळेला खासदार म्हणून वावरत होता, अमळनेरला त्याने एक काम करून दाखवलेलं असेल असं त्याने सिद्ध करावं. ज्या धरणाजवळ गेला, अमळनेरच्या जनतेला पद्धतशीर फसवणारा जो उन्मेष पाटील हा पाडळसरे धरणावरती गेला, नाटकी स्वरूपाची नौटंकी करून खालची माती उचलली आणि आपल्या कपाळाला एवढी मोठी लावली, त्या कपाळाच्या पाठीवरती चार बोटं जे उमटतात त्यातले 4 रुपये सुद्धा हा उन्मेष पाटील त्याच्या खासदारकीच्या काळामध्ये या अमळनेरच्या जनतेकरता निम्न तापी प्रकल्पाकरता पाडळसरे धरणाकरता आणलेले नाही. आणि आता हा जो आव आणतोय, हा जो बनावट प्रयत्न करतोय, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या शेतकरी हिताच्या नाही आहेत.
शेतकऱ्यांनी.
हा मानसिक संतुलन त्याचं बिघडलेलं आहे, तो फ्रस्ट्रेशनमध्ये गेलेला आहे. त्याला भारतीय जनता पक्षाने कमरेत लात घालून हाकललेलं आहे आणि आता ह्या ज्या पक्षामध्ये तो द्रविडी प्राणायाम करतोय तिथे काहीतरी मी पब्लिकमध्ये दिसलो पाहिजे, हा केवळ फक्त त्याचा हेतू आहे. आज महिला खासदार असताना त्याला शिवराळ भाषा करणं हे त्याच्यासारख्या व्यक्तीला, चाळीसगावमध्ये सुसंस्कृत लोक खूप आहेत, त्या संस्कृतीमधला हा एक वेगळा अपत्य तयार झालेला आहे. महिला खासदारांना किंवा कुठल्याही महिलेला अशा स्वरूपाची जर का शिवीगाळ करत असेल तर त्याचा निषेधच आम्ही सगळे मिळून करणार.